जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे मायणी, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे श्री गौरव शेठ पवार यांच्या वाढदिवसानिमित्त गोल्डन केसरी भव्य दिव्य एक दुसरा एक बैल बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या मोजे मायणी मैदानामध्ये अनेक रती महारथी आले आहेत. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून काही नामवंत नंदी नक्की कोणत्या गटात पळून गटपास झाले आहेत ते आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर मित्रांनो, आजच्या मोजे मायणी मैदानामध्ये गट क्रमांक 3मधून साखरवाडीकरांचा बावऱ्या व वडूजकरांचं वादळ गटपास होऊन गाडी सेमीसाठी पात्र झाली आहे. गट क्रमांक 6मधून मादय मुर्टीकरांचा शिकरा व डमरू यांची गाडी देखील गटपास होऊन गाडी सेमीसाठी पात्र झाली आहे. गट क्रमांक 10मधून बबलू चाचा किल्ले मच्छिंद्रगड यांचा राजा व अक्कू ड्रायव्हर यांचा चेंडू यांची गाडी देखील गट पास होऊन गाडी सेमीसाठी पात्र झाली आहे. गट क्रमांक 17मधून मानकरकरांचं वादळ व बाबा यांची गाडी देखील गट पास होऊन गाडी सेमीसाठी पात्र झाली आहे. गट क्रमांक 19मध्ये चितेकरांचा वॉन्टेड आणि हरण्या यांची गाडी देखील गट पास होऊन गाडी सेमीसाठी पात्र झाली आहे. गट क्रमांक 20मधून सिरसवडीची रायफल याची गाडी देखील गट पास होऊन गाडी सेमीसाठी पात्र झाली आहे. गट क्रमांक 21मधून सातारा एक्सप्रेस बलमा व वाळुंजकरांचा पेलवान यांची गाडी देखील गट पास होऊन गाडी सेमीसाठी पात्र झाली आहे. गट क्रमांक 25मधून MM नानांचा राजा व वजीर यांची गाडी देखील गट पास होऊन गाडी सेमीसाठी पात्र झाली आहे. गट क्रमांक 28मधून भोपर्डीकरांचा लाडू व वजीर 916 ग्रुप यांचा रायफल यांची गाडी देखील गट पास होऊन गाडी सेमीसाठी पात्र झाली आहे. गट क्रमांक 30मधून भारत केसरी लक्ष्मणराव आणि निशान यांची गाडी देखील गटपासून गाडी सेमीसाठी पात्र झाली आहे. गट क्रमांक 11मधून विठ्ठल नाना बुतकर यांच्या चिक्याची व चित्तरची यांची गाडी देखील गट पास झाली आहे व गाडी सेमीसाठी पात्र झाली आहे. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन.